Wrist, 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 ए wrist, wrist, wrist.
ठीक आहे, ठीक आहे.
Wrist.
Ankle.
Guys, रात्रीचे 12 वाजून 45 मिनटं झालेले आहे.
थांब ना एक मिनिट, मला सीट.
आणि आम्ही समृद्धी हायवेला लागलेलो आहे आणि करीना मॅडम <laughs> ड्रायव्हिंग सीटवर बसले आहे आणि त्या आता ड्रायव्हिंग करणार आहेत. याआधी तिने ड्रायव्हिंग केली आहे, परंतु मी बऱ्याच दिवसापासून तिच्या गाडीत नाही बसले. माझा जीव धाकधूक करतोय गाडी गाईज. तर ह्या बघा, करीना मॅडम, चांगली गाडी चालवा हा. नागपूर हायवे आहे हा.
मुंबई नागपूर.
मुंबई नागपूर. हा आपला सिन्नरपर्यंत जातो का?
हा नागपूरपर्यंत जातो, आपण सिन्नरला होतो.
नाही नाही, हा ना, मग समृद्धी सिन्नरपर्यंत आहे ना?
हो.
तर अशा पद्धतीने करीना मॅडम गाडी चालवत आहे. प्रतीक सर या साईडला बसले इकडे. चलो गाईज.
गाईज, इथे करीना ड्राईव्ह करते आहे आणि मम्मी फुल टाइम रोडवर लक्ष देते की काय आहे, काय नाही आहे. मी असं पुढे आलो की मम्मी कसं करते, <laughs> मम्मी पूर्ण लक्ष देते की समृद्धी हायवे वरती काय चाललंय. When Kareena is driving, she is so concerned.
और हम हवेली में आ गए हैं और ये है हवेली की बहुरानी. से हाय. <laughs> माझ्या बहिणीला झोपेतून उठवलं. रात्रीचे 1:30 वाजलेले आणि हा आहे यांच्या घराचा हॉल. बाकीचे झोपलेले सगळे. ते डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी हळूहळू बोलते. यांच्या घराला 12 बेडरूम आहे आणि 12 बेडरूमला 12 ज्योतिर्लिंगाची नावं देण्यात आली. आम्ही हळूहळू चाललो आहे. हा बहिणीच्या मुलाचा रूम आहे, कृष्णाचा. प्रतीक इथे स्टे करेल आता या रूममध्ये.
कुठं गेले पोरं रात्रीचे? कशाचं? माझ्या बहिणीला माझी सवय माहिती आहे की हिला स्वच्छ धुतलेलं बेडरूमच लागतं. ए, बेडरूमच लागतं नाही, बाथरूम लागतं. बाथरूम लागतं काय बोलते मी, बेडशीट लागतं, बेडशीट. तर ती आता बेडशीट चेंज करते, कारण हे त्यांचं बेडरूम आहे. इथे बाथरूम आहे, बाथरूम आहे ना? हे बघा, इथे मध्ये आहे बाथरूम वगैरे. यांचं एक एक बाथरूम एका रूमच्या साईजचं आहे गाईज, बरंच मोठं. एक रूम मुंबईला एवढं एक रूम असेल. बाथरूम बघा, यांची बाथरूमची साईज खूप जबरदस्त बाथरूम आहे. इथे हे हिचं कपड्यांचं वॉर्डरोब वगैरे आहे, हिच्या साड्या वगैरे, मिस्टरांचे हिचे कपडे. अच्छा, हे तिच्या मिस्टरांचं कप्पा आहे, कपडे. आणि या हिच्या साड्या आहे. बाबा बाबा. गाईज, माझी छोटीशी बहीण गाईज, मी तिला असं जवळ घ्यायचं तुम्ही हे बघा. रात्रीचे 1:30 वाजले, 1:30. बाय the way, आता आम्ही झोपतो. चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye, good night, take care. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे आता 8:15 वाजले आहेत. तर बहिणीच्या घरी आम्हाला रात्री पोचायला 1:30 वाजला होता. त्यानंतर 1:30 ते 2:30 एक तास आम्ही बहिणींनी गप्पा मारल्या, कारण आता आम्ही एकत्र आलो की गप्पा मारतोच. तर अर्धा तास झाला मला उठून, परंतु माझं ब्रश आणि माझा ब्रश पर्समध्ये आहे, पर्स माझी खाली कारमध्ये आहे. प्रतीक करीना दुसऱ्या रूममध्ये झोपले, त्यांनाही मी फोन करून उठवलं. बहिणीला फोन केले एकामागे एक चार, परंतु ती काहीतरी आवराआवर करत होती, तिने उचललेच नाही फोन. आत्ता शेवटी तिचा फोन आला, तिला म्हटलं बाई मला गाडीमधून तेवढी पर्स आणून दे. तर आता ती मला पर्स आणून देईल, मग तिच्यामध्ये ब्रश आहे माझा, तर मी ब्रश वगैरे करून आंघोळ करेल आणि मग तयारी करेल. आंघोळ वगैरे झाली माझी, तर जरा तयारी करते. हेअर वॉश केले मी. करीनाची पण आंघोळ झाली, करीना पण तयारी करते. कार्यक्रम सकाळचा आहे, आम्हाला 10:30पर्यंत नाशिकला पोहोचायचं आहे. आता ऑलमोस्ट 8:30 8:45 वाजत आले. हे बघा, हे बहिणीन त्यांची कुलदेवी आहे ज्वालामाता. त्यांच्या गेटच्या आतच ज्वालामाताचं मंदिर देखील आहे.
चला, मी आता पटापट तयारी करून घेते. अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. ब्लाऊज कोणतं तर साडी कोणती, चला जे आहे ते आहे. तर अशी तयार झाली मी. ॲक्च्युली मला ब्लो ड्राय करायचं आहे, परंतु जर मी वेळेत नाशिकला पोहोचले तर मी नक्कीच ब्लो ड्राय करणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशी वाटते मी, कशी तयार झाली, मला कमेंट करून नक्कीच सांगा. ब्लाऊज माझं आहे, साडी बहिणीची आहे, येलो साडी आहे. तर चला.
हे तर निघतंय आता.
आणि बहिणीच्या घरी पोहे, चहा, नाश्ता केला आणि 10:30 मला इथेच वाजले आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आणि सिन्नरमध्ये शिवाजीनगर एरियामध्ये स्पेक्ट्रम म्हणून सलॉन आहे, तिथे मी ब्लो ड्राय करण्यासाठी गेली होती. हे ब्लॅक टी शर्टमध्ये जे आहेत ते ओनर आहेत, त्यांनीच माझं ब्लो ड्राय केलं.
आणि मी माझ्या केसांना ब्लो ड्राय करून घेतलेला आहे. ब्लो ड्राय केलं म्हणजे थोडंसं लुक जरा डिफाईन करतं, ब्लो ड्राय लुकला डिफाईन, म्हणून मी ब्लो ड्राय करून घेतला आणि आम्ही निघालेलो आहोत. करीना, प्रतीक कसे तयार झाले ते मी तुम्हाला दाखवेलच पुढे.
काळी दिसायला लागली मला. कॉम्पॅक्ट पण दे आता.
बाबा.
हे माझे भाचे आहेत अथर्व. आज फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉगमध्ये आहेत ते.
येस. मी फर्स्ट, I think मी सगळ्यात फर्स्ट सबस्क्रायबर्स मध्ये असेल.
कसं वाटतंय?
Avid follower.
हा.
प्रतीकचा लुक दाखव. आणि हा आहे करीनाचा लुक. अशा पद्धतीने करीना तयार झाली आहे. हाय गाईज, ज्या कार्यक्रमासाठी मी आलेली होते सकाळी, त्या कार्यक्रमाचे व्हिडिओ तुम्हाला नंतर कधी बघायला भेटतील, परंतु आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहोत सिन्नरच्या दिशेने. सिन्नरच्या दिशेने निघालेलो आहोत. सिन्नरला आमचं काम आहे. प्लस काल तर मी रात्री घरी गेलो होतो. ठाण्याचं घर अद्यापही राहण्यासारखं नाही आहे, किचनच रेडी नाही आहे. मी विचार केला 10-11 दिवस गेले तसे अजून 1-2 दिवस जाऊ देऊ, कारण की उगाचच किचनचे भांडी वगैरे काढून सगळं हे होईल. तर बघू आता, अजून आमचं तसं काही ठरलं नाही आहे, पण आत्ता तरी आम्ही सिन्नरला जात आहोत माझ्या माहेरी. छान झाला कार्यक्रम. काय कार्यक्रम होता काय नाही ते मी नक्कीच पुढे तुमच्याशी शेअर करेल. तर चला, हे बघा इथे आपले प्रशांतजी. Hello everyone.
Hello everyone.
प्रशांतजींना hello everyone म्हणा असं बी सांगावं लागतं. काय करता आता? खूप गरम झालं होतं, पण आता गाडी AC गाडीत बसल्यामुळे जरा बरं वाटतंय मला. आम्ही ज्या कार्यक्रमामध्ये असताना बाहेर पाऊस पडला, तर इतका पडला की नाशिकमध्ये ठिकठिकाणी अशी झाडं वगैरे तुटून पडले अक्षरशः, आणि इलेक्ट्रिकल वायर सुद्धा रोडवर अशा पडलेल्या दिसल्या आम्हाला. हे बघा कसं कचरा वाहून आला. खूपच तुफान पाऊस येऊन गेलेला दिसतोय. आणि माझ्या माहेरी आल्यानंतर घरचं म्हशीचं दूध आहे, तर इथे इंद्रायणी तांदळाचा भात आणि गरम गरम दूध साय टाकून मी दूध भात खात आहे. आणि आपले डुगूजी बघा. <laughs> डुगूजी काय खाताय डुगूजी?
गावठी भाकरी.
त्याच्यावर दूध.
प्रशांतजी पण बाजरीची भाकरी आणि गरमागरम दूध, साय बी टाकून बाजरीची भाकरी आणि दूध खाताय, कारण घरच्या दुधाची टेस्ट अप्रतिम लागते. आणि प्रतीक काय खाणार आहे प्रतीक सर?
मी पनीर पराठे.
हा, पनीर पराठे. पप्पांचं शूटिंग. हे करण्यासाठी बनवण्यात आलेले आहे पनीर पराठे. कसे आहे बेटा?
एकदम मस्त.
छान आहे ना? करीना प्रतीकला पनीर पराठे आवडतात म्हणून त्यांच्यासाठी पनीर पराठे आणि घरी बनवलेलं दही. घरचं दही बघा किती छान असतं, मस्त घट्ट. आणि इथे प्रतीकही खात आहे पनीर पराठे. मामी मस्तपैकी गरम गरम पनीर पराठे आणून देते भाच्यांना आणि भाचे मस्त एन्जॉय करताय.